मित्रांनो, ब्रह्मांडनायक बाळूमामांचे व्हिडिओ आपण बनवत आहोत ते सगळे आता मराठीमधून आहेत. ही माहिती व हे सर्व व्हिडिओ कन्नड भाषिकापर्यंत, हिंदी भाषिकापर्यंत आणि इंग्रजी भाषिकापर्यंत आपल्याला पोहोचवायचे आहे. म्हणूनच या सगळ्या व्हिडिओंचे डबिंग करावयाचे आहे. एक हजारहूनही अधिक व्हिडिओंचे डबिंग करणे मला एकट्याला शक्य होणार नाही, त्यामुळे तुम्ही सुद्धा या कार्यामध्ये मदत करू शकता. खाली गुगल पे व फोनपे नंबर दिलेला आहे. मामांच्या या कार्यात आपलाही सहभाग नोंदवा. बोला बोला बाळूमामांच्या नावानं चांग भलं.
बाळू मामा, मी शरण आलो तुझ्या पाया.
ಹಾಂ, ಸಾಕು ಸಾಕು ಸಾಕು.
मित्रांनो नमस्कार. मी आता आलो आहे दुंडग्यामध्ये श्रीमाबाई सावंत यांच्याकडे. रामू मोरे यांच्या कन्या श्रीमाबाई सावंत यांच्या घरी आलो आहे दुंडग्यामध्ये आणि त्यांना आपण तुम्हाला माहीतच आहे पेन्शन सुरू केलेली आहे, तर ती पेन्शन आपण आता सुपूर्द करणार आहोत. आता हे इथंच कुठे ठेवायला पाहिजे, असं अडकून हे अडका येते, थांबा अडकत.
वर अडका येते.
बोला बोला बाळूमामांच्या नावानं चांग बोला, विठ्ठल देवाच्या नावानं चांग बोला, हसनाप्पांच्या नावानं चांग बोला, मोरे महाराजांच्या नावानं चांग, महालिंगरायाच्या नावानं चांग, आई मरगुबाईच्या नावानं चांग, मायक्का देवीच्या नावानं चांग, शिवामण्यांच्या नावानं चांग, राजा गोड्याच्या नावानं चांग. बोला. मामांना लहान असताना तुम्ही बघितलेला त्यावेळेस ते आठवते काय तुम्हाला?
होय.
आता काय लहान असताना बघितलं काय आठवते काय?
आट लहान असताना आट्टे त्याला हेच की हो आम्हाला.
हां, नाही बघ बघितलेला अजून चेहरा असा चेहरा आठवतो का मामांचा?
होय होय, चेहरा ह्यो बघा, असंच आहे चेहरा.
हां हां.
आठवतो चेहरा, आठवतो की आम्हाला.
तुम्ही किती वर्ष होता त्यावेळेला?
तर दहा अकरा वर्षाची होतो मी.
अकरा वर्षाचे होता.
होय.
बरं, काय म्हणाले मामा तुम्हाला?
काय म्हणाले, बरं नव्हतं मला लई जास्त, तोंड गेलेलं माझं. मग आमचे वडील बकरी लावून येत नव्हतं.
बोला बोलायला अजिबातच येत नव्हतं? हां.
सव्वा महिना सव्वा महिना आमच्या वडिलाला बाळूमामा म्हणालं, मोऱ्या बकरी पाठवायचं चल. नाही हो, मुलगी माझी आता शेवटच्या टेपला हाय, असू दे चल म्हणालं तू.
हां. बकरी पाठवायचं म्हणाले. कोणीकडे बकरी पाठवायचे?
बकरी खायला मुलकाला.
ह्याला निंगापूरला पाठवायचे होते.
होय, निंगापूरला.
हां हां हां
मग ते मोऱ्या ये म्हणाले इकडं आणि दूध उकळाले घे रे म्हणाले.
हां. त्यावेळी कुठं घरात होतं काय?
बाबळी बशी होती चौलग्याच्या.
चौलग्याच्या बावळीपाशी तिथं हे झालं काय?
हां, वर रानात चौल्यांच्या घराच्या वयल्या बाजूला.
हां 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 हां
मग ते दूध घेतलं, मग ताटात दूध आणून दिलं आजाकडे.
हां
आजानं तीन पिचकाऱ्या मारल्या म्हणा त्याच्यावर.
हां.
आणि मग ते दूध बाज तोंडानंच आपलं असं फुकलं हो दूध.
पिचकाऱ्या कशा तोंडात हे फुकलं? हां हां हां, फुकलं दूध. हां.
आणि हे दूध पाच जा मुलगीला तुझ्या आणि ये म्हणालं.
बर.
मग दुसरी दिवशी बकरी गेली आणि ते दूध पाजल्यावर तोंड आलं माझं.
तोंड आलं म्हणजे बोलायला आलं.
हां, बोला आलंच.
काय झालं तुमच्या गळ्याला? काय झालं गळ्याला? सूज आलं का काय झालं?
गळ्याला सूज बी नाही, तायपड होऊन म्हणजे तायपड होऊन तोंड गेले.
टायफॉईड होऊन तोंड गेलेलं.
हां, गळ्याला सूज बीज काही नाही.
बरोबर. म्हणजे दूध पिल्यानंतर दुसऱ्या दिवशी म्हणजे बोलायला सुरुवात.
दुसऱ्या दिवशी कुठलं होतं, त्या दिवशीच आले म्हणा.
त्या दिवशी बोलायला लागले.
हां हं.
बरं बरोबर. मामांचं आशीर्वाद असाच तुमच्यावर राहू दे.
हो, हाय हाय. पुस्तकात मग ते नाव लिहिलेलं आहे बघा माझं.
हा पुस्तकात आहे की नाव? होय होय, आहे आहे.
हाय ना. होय, मोऱ्यांची मुलगी म्हणून.
चला चला, जय बाळूमामा. तुमचं पूर्ण नाव सांगा की एकदा.
श्रीमाबाई दुंडाप्पा सावंत.
सावंत. आणि माहेरकडचं?
माहेरकडचं रामू सुब्राव मोरे यांची मुलगी श्रीमंती.
श्रीमाबाई रामू मोरे.
हां हां, यांची मुलगी.
हां हां. श्रीमंती नाव तुमचं काय?
हं.
श्रीमाबाई
ते कोण पाहिजे ते आता काय बी म्हणते.
नाही, त्यावेळी नाव काय ठेवलं लहान असताना?
श्रीमाबाई ठेवले. श्रीमा सुलाबाई श्रीमाबाई.
श्रीमाबाई ठेवलेलं. बरं, तुम्हाला भाऊ किती?
पाच जण.
कोण कोण सांगा.
शिवाप्पा मोठा भाऊ, जयाप्पा धाक दोन नंबर, संभाजी तीन नंबर, मग मी, मग आमची सांगावाली सुलाबाई बहीण, मग आमचा भैरू माझ्या पाठीवरचा, मग विलास.
हं, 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 हं. बरं. हां, बरं. त्या का मावशींना तुम्ही बघितला काय?
बघितलं आणि परवा आणि माझ्या स्वप्नात आली हो, जेव्हा मामा स्वप्नात आली.
काय सांगताय?
होय, स्वप्नात आली ती.
खरंच काय?
होय
बघा, ती स्वप्नात आल्याने मी आज नाव काढलं.
होय. माझ्या लई माझ्या तर माझ्यावर जीव लई होता तिचा.
<laughs> होय.
होय. आणि आम्हीच तिला आळंदीला नेली. तुम्हीच मला आळंदी दावली, मला ह्या खांडातनं कसं काढून नेले असं म्हणाली परटाची इंदुआका.
हां हां हां.
परीट गुरुजी आहेत की त्यांची बहीण म्हणाली, कसं काढून आणला ग बाई माझ्या मावशीला तुम्ही म्हणाली.
बहीण. हां हां हां
इंद्रायणी काटाला तिला तंबूत भेटाय गेला आम्ही, म्हणजे इंदुआकाला परटाच्या.
हां हां हां. इंदू अक्काला. हां हां हां.
हं. महिन्याची वारी होती त्यांची.
महिन्याची वारी. हां हां.
खरं वारकर त्यांच्या वास्कर फडावर नव, आजरेकरच्या फडावर जेवण करून घालत जायती इंदुआका.
बर
वट्टच पन्नास रुपये देतं म्हण तिला वारीला ह्यांनी त्या टायमाला.
बर. त्या टायमाला. हां हां.
नंतर आम्ही मग गेला. खरं इंदुआका चलतच वारीला जायची ते बहीण.
चलत वारीला का इंदू अक्का?
इंदुआका चलत वारीला जायची की कार्तिक वारीला इकडून जायची आणि आळंदीची वारी आता याले की
कार्तिक वारीला. हां हां हां. आषाढीची वारी.
हां, त्या वारीला बी चालतच त्यांच्याबरोबर यायची. खरं सगळ्या खरंच त्यांनी तिला बघायचं.
हां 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 हां.
लई इंदुआकाचं महत्त्व होतं सोडा.
होय.
तिच्या ह्यानंच आम्हाला सगळं घडलं बघा. ताई मावशीला आम्हीच नेली मग.
त्यां त्यांच्या माव त्यांच्यामुळं घडलं म्हणजे कसं काय म्हणताय तुम्ही?
होय होय. परटाची इंदुआका नाशिक, वैद्यनाथ, परळी, भीमाशंकर, बारा ज्योतिर्लिंग, परत आम्हाला नाशिक, पंचवटी, सगळं औरंगाबादचं महाराज घेऊन तिनं दाखवून आणले आम्हाला.
होय.
होय, इंदुआका या.
हां हां हां. होय. <laughs> या, नमस्कार नमस्कार.
ती काय घ्यायला आले आज.
इंदुआकाविषयी सांगा की, इंदुआकाविषयी सांगत होता तुम्ही.
इंदुआका लई लई परंपरा चालत आली ती.
हां.
खरं इंदू अक्काचा मुलगा आंधळा होता जरा तो, ते आजाकडे आणल्यामुळं त्याचं डोळा आलं जनार्दन.
हां. जनार्दन त्यांचं आंधळे होते पर्यंत.
होय, इथं होता की.
होय, तेच की जनार्दन माहिती की.
होय, मग त्याने आमच्या वारगीचा आहे पुरा दिसत नव्हतं, याला कशाला घेऊन आलीस म्हणायचा आजा तिला.
हां हां.
खरं चांगला झाला भरत बाळूमामाची सेवा करून बाळूमामाच्या जाग्याला वारला तो.
होय, तिथं आदमापुरातच हे हे झालं हे झालं की.
हा, इंदू अक्काचा मुलगा. होय.
होय, बरोबर आहे की.
आणि इंदू अक्कासुद्धा शेवट शेवट का नाही बिलाक मिळालेलं घर पडलं. इंदू अक्का बाळूमामाकडे जास्त राहिली. असं तसं करत एक दिवशी वारली इंदू अक्का.
हं.
वारल्यावर तिच्या तिसरी दिवशी म्हण पूजा करायच्या टायमाला कावळ्यानं जयशाळीचं फुल आणून त्या जाग्याला ठेवले म्हण बघा.
हां. होय.
एवढ्या पत्र महत्त्व झाले तिचं इंदू अक्काचं.
हां हां हां.
इंदू होय, तिला रांगोळी दिलेली म्हण रांगोळीत.
इंदू आकाचं. होय काय? हां.
आणि ही एक मुलगा झाल्या भावाजवळच राहिली जाय नाही.
होय होय.
त्यांचं परानपरा घर सगळं माळकरी माळकरीच आहे सगळं.
हं. सगळं गरम वारकरीच.
हं.
हां हां. इंदू आका अभंग कसं म्हणायच्या?
होय, लय भारी अभंग म्हणायच्या सोडा, ते काय आम्हाला आठवत नाही तेवढं.
हां, बसा बस. हां.
आणि आपलं हे भाऊसाहेब पाटील आहेत की, तिथं बी पंढरपुरात ज्या अण्णाला ह्या अण्णा नाव त्याचं परेट गुरुजींचं, त्यासनी दोघांनी व्यवस्था करत जेवण करत एका खोलीवर थांबायच्यानी गंगाबाईच्या वाड्यात पंढरपुरात.
हां हां. हां. हां हां. बर. गंगाबाई. बर बर बर.
होय, इंदुआका लई केले सोडा.
हां.
इंदुआकाच्या माघारी आम्हाला आणि सेवा मिळाली म्हणायची सगळी.
बरं बरं बरं.
होय.
आणि ताया का मावशीने?
तायाका मावशी बी लई बाळूमामाची व्यवस्था तायाका मावशीने लई केली.
होय.
होय, तायाक मावशी आल्यावर इथं माळाला गेल्यावर माळा तिथंच राहिली.
हं.
मग तायाकाचं कसं मला आजार झाला हो, आजार झाला तायाका वारलेली सुद्धा आम्हाला कुणी सांगितलं नाही.
बर. हां.
मग वारल्यावर असं तिनं थोडे दिवस दाखवली दाखवली आणि उन्हाळ्याच्या टायमाला पाडव्याच्या बाळूमामाची बकरी आली आणि या पोरासनी एवढी होतं म्हणा बघा मी तो ह्या मुलगी एवढी मी होतो म्हणा तो.
एवढं होतं तुम्ही? हां हां हां.
मग ती बकरी आल्यावर तायाका म्हणाली पाणी माराल्या म्हणा झारीनं बकऱ्या तंबू मारायच्या जाग्याला असं सगळं लोटाल्या कराल्या सगळी ती बाळूमामाचं सगळं सैन आलं तिला भेटाय, सगळी एकूण एक.
हं. हं.
आणि ती बकरी आल्यावर त्या जाग्याला बा तायाका संपली म्हणून.
होय.
होय, इथंच की आमचा शिवाजी मोरे आहे ह्या जाग्याला, त्या जाग्याला.
हां हां हां. होय होय, त्या जागेलाच की. होय.
मग आणि बकरी दुसऱ्याच्या शेतात गेली.
हं. बरोबर.
खरं भेटाय देव आला का नाही तिला शेवटच्या ठेपला बघा.
ए भेटायला शेवटच्या स्टेपला आलेच की.
होय, कुणाचं पाणी नाही काय नाही तायाकाला.
हां.
होय, तायाका लई चांगली होती सोडा.
हं, हं, हं.
परवा अशी सपनात आलेली बघा माझ्या.
काय म्हणाल ते?
आता या वारीलाच की वारी आली नाही जवळ, वारी आली ती आठव आली आता.
<laughs> वारे आली. आठवायला बरोबर.
एका हातानं अण्णा भाकरी करायची ती आम्ही ह्याच्याकडे मोठं नाही असा होता तो जरा उपजच तिचा होता.
त्यांना असा हे होता. हां हां. हां हां हां.
एक भाकरी करायला तर एवढ्या एवढ्या दोन बुट्ट्या भाकरी करायची बघा आम्ही, एवढा असता प्रश्न बघितला होता.
होय.
दोघी जणी भनी भनी भाकरीच करायच्या म्हण.
हां.
लिकी माणसं का थोडी घरात.
थोडे. होय होय, बरोबर आहे की.
आता हे दोन घरचा कुटुंब एका जागी होता म्हणत.
एका जागी होता. होय, खरं आहे.
लिकीच केवढ्या बघा नामदेव मोऱ्याच्या सहा जणी म्हण.
होय होय, सहा जणी बहिणी. होय.
अकरा जण, एकूण अकरा जण.
हो, आणि नामदेव आणि इकडल्या संतराम मोरेच्या बहिणी तिघी, बहिणी तिघी आणि त्यांनी भाऊ तिघ.
हं. बरोबर. चालतंय, चला.
या.
चांगलं ताया तुमच्यामुळं तायाका मावशींच्या विषयी आणि इंदू अक्कांच्या विषयी समजलं.
होय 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 होय, लय लई भारी झाले, लई भारी झाले.
<laughs>
सोड, इंदाकाचा सप्ताह चालू झाला म्हटलं, एवढ्या राडीत ना आम्ही कामातनं जरी आलाव, जयापानाने मी पाच भाकरी का असना बांध बांधून घेऊन इंदाकाच्या सप्त्याला जाणारच आम्ही.
हां. बर बर बर
मधनं जाणार बघा चंदगड्याच्या मळ्यातनं.
बर बर बर.
श्री
चालेल. जय बाळूमामा. बाळूमामांच्या नावानं चांग भलं, विठ्ठल देवाच्या नावानं चांग भलं, आलसिद्धनाथांच्या नावानं चांग भलं, मुळेमरांच्या नावानं चांग भलं, महालिंगरायांच्या नावानं चांग भलं, महात्मा बसवेश्वरांच्या नावानं चांग भलं.
जय बाळू च्या च्या च्या.
मित्रांनो नमस्कार. मी आता आलोय बेडशेडला. दरवेळेप्रमाणे तुम्हाला माहीतच आहे की पेन्शन द्यायला आलोय मी. इथं जाधव आपल्या मामांच्या बरोबर मामांच्या बरोबर असणारे बंडा जाधव मामा आपल्याबरोबर आहेत आणि आपण त्यांनाही पेन्शन देतोय दर दर महिन्याला, दर अमावस्येला. तर आजच्या ह्या दिवसाची पेन्शन आपण त्यांना सुपूर्द करणार आहोत आणि आपल्याबरोबर आहेत त्यांचे चिरंजीव आणि सगळ्यांचे बाकीच्यांची ओळख करून घेऊया आपण.
तिकडे वाके
मग तब्येत कशी आहे?
हाय, बरे आहे.
बरं आहे ना? काय अडचण नाही आता? हां, बरं.
काय नाही, अजून तरी काय नाही.
हां, त्यांच्या चिरंजीव आहे मित्रांनो, ओळखून द्या तुमचे नाव सांगा.
नाव सांगा. मधुकर
मधुकर बंडा जाधव.
हां, तुमचं गाव हेच काय?
सचिन सखाराम माने, गणेशवाडी.
गणेशवाडी.
गणेश.
शुभम संजय पोंडकर, गणेशवाडी.
गणेशवाडीच, बरोबर. आहे त्यांच्या मिसेस आहेत बरोबर आणि त्यांच्या घरातले मंडळी आहेत मित्रांनो. बोला बोला बाळूमामांच्या नावानं चांग बोला, विठ्ठल देवाच्या नावानं चांग बोला, हालसनाप्पांच्या नावानं चांग बोला, मुळेमरायांच्या नावानं चांग बोला. मित्रांनो वसंत रामा जाधव हे सुद्धा मामांच्या बरोबर होते आणि बंडा रामा जाधव आणि वसंत रामा जाधव हे दोघेही मामांच्या बरोबर बकरी राखले आहेत मामांची आणि त्यांना म्हणूनच आपण त्यांना ही पेन्शन आता सुपूर्द करतोय. तुम्ही जरा या शक्यतो. बोला बोला बाळूमामांच्या नावानं चांग बोला, विठ्ठल देवाच्या नावानं चांग बोला, हलसनाप्पांच्या नावानं चांग बोला, मुळेमरायांच्या नावानं चांग बोला, महालिंगरायाच्या नावानं चांग बोला, आई मायाप्पा देवीच्या नावानं चांग बोला, मधुबाईच्या नावानं चांग बोला, जयमण्याच्या नावानं चांग बोला, राजा घोड्याच्या नावानं चांग बोला, आई सत्यबाईंच्या नावानं चांग बोला. माया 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 नाही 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 माया माया पडून नाही नाही
थांबा.
थांबा, असून दे.
नाही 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 बसा.
Balumama, मी शरण आलो तुझ्या पाया.